नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं झालं चरेगावचं मैदान? काय बक्षीस वितरण आहे?
मैदान एक नंबर झालं.
हा.
मैदान सगळं झालं, पण थोडं निकालात, फायनलच्या निकालात थोडा घोळ झाला होता. पण तो घोळ मिटवायसाठी चरेगावची कमिटी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आपले विलास पैलवान यांच्याकडे गेली. तो निकाल काल डिक्लेअर झाला रात्री आणि आज बक्षीस वितरणाला इथं उमरजमध्ये आम्ही सगळेजण दाखल झालो. एक नंबरचा मान दोंदवाडीचा पक्षा आणि शिरवडकरचा निशान आणि दोन नंबरला असणारी गाडी ही वाघावकरांचा राणा आणि भाऊ भाऊ घोरपडे सदाशिवगडे यांची शेट्टी. आज त्यांनी दोन्ही गाड्या बैल मालकांच्या ताब्यात दिल्या आणि ते आज त्यांनी बक्षीस वितरण केलं.
नमस्ते, अमित पाटील. त्या दिवशी रात्री अंधारात कॅमेऱ्यामुळं निकाल काही कळत नव्हतं. एक ट्रॅक बॉलला निकाल, माझी गाडी एक छकड्याने लागलेली, पण नॉर्मली ट्रॅक बॉल होती. मला निकाल दिला नाही. वरच्या कमिटीने योग्य निर्णय केला.
नमस्कार. आज अ, हनुमान केसरी चरेगाव दोन हजार चोवीस सत्तावीस तारखेचे मैदान झालं, त्याचं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज आम्ही इथं संपन्न केला. खरं तर सत्तावीस तारखेला निकाल आम्ही घोषित केलेला, पण अ, अडचणीमुळं आम्हाला निकाल तो पेंडिंग ठेवता आला आणि आम्ही तो दुसऱ्या दिवशी निकाल जाहीर करून आता निकाल डिक्लेअर केलेली. आम्ही जसं आता हे मैदान अ, दुसऱ्या दिवशी निकाल जसं चेंज करून दाखवलेत, त्या पद्धतीने दुसऱ्या मी दुसऱ्या पण कमिटींनी किंवा दुसऱ्या तालुक्यातल्या सर्व बैलगाडी अध्यक्षांनी, कमिटींनी असा निर्णय घेतला पाहिजे की जर कुठं चुका होत असल्या तर त्या चुका सुधारल्या पाहिजे. त्या आज कसं आहे, आज माझा पण बैल पळतोय, दुसऱ्याच्या बैला दुसऱ्यांच्या बैलावनी अन्याय होऊ नये म्हणून आम्ही हा निकाल बदललेला आहे आणि हा निकाल आता दुरुस्त करून जे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर जे रिसर होते त्यांना आम्ही अं, वाटप केलेला आहे.
अं, एका रात्रीत केला नाही सगळं?
हो, एका रात्रीमध्ये केलेला आहे.
म्हणजे अन्याय कोणावर झाला नाही?
अन्याय कोणावर झालेला नाही. आणि महत्वाचा आम्ही आभार मानतो अमित पाटील सुपनगरांचं. त्यांनी पण मोठं मन दाखवून की जी चूक झालेली ती त्यांनी कबूल केली. आमच्याकडून पण चूक झालेली, आम्ही पण ते निकाल बघता आला नाही अंधार झाल्यामुळं, आणि ते मोठ्या मनाने त्यांनी आम्हाला माफ केलं, त्याबद्दल त्यांचं पण आम्ही आभार मानतो. धन्यवाद.